मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रखर राष्ट्रभक्त, त्यांनी दिलेले एका ब्राह्मणाचे, रामानुज नामक ब्राह्मणाचे एक उदाहरण त्यांनी दिलेलं होतं, त्याबद्दल आपण पाहत आहोत. मजकूर नावाचे ते प्रोफेसर होते, जे MA असतील, त्यांनीच या क्लासला हजर राहावे असे ठरले. त्यावेळी मद्रास येथे रामानुज नावाचा ब्राह्मण गृहस्थ रेल्वेच्या ऑफिसात दरमहा 20 रुपयेवर काम करणारा कारकून होता. त्यास आपले काम सांभाळून या गणित पारंगताची व्याख्याने ऐकण्याची इच्छा अनावर झाली. त्याने आपल्या व्याख्यानाला मला हजर राहण्याची परवानगी मिळावी म्हणून विनंती केली. परंतु रामानुज हा नुसतं मॅट्रिकच असल्याने त्याला काही समजणार नाही असे प्रोफेसर मजकूर यांना वाटले. तथापि रामानुजास यायचे असल्यास त्याला वर्गात हजर राहण्याची परवानगी देण्यात आली. रामानुजने त्या प्रोफेसराची 5-6 व्याख्याने, परंतु दर व्याख्यानाच्या वेळी तो गणितशास्त्रात पारंगत असलेल्या प्रोफेसराची भाषणे ऐकण्याऐवजी आपल्या वहीवर दुसरे काहीतरी लिहित बसे. त्यामुळे प्रोफेसर मजकूर संतापून त्यांनी त्यास खूप दोष दिला. दिलेल्या संधीचा तू दुरुपयोग करीत आहेस असे म्हणून म्हटले. परंतु रामानुजने सांगितले की महाराज, आपण आज शिकवित आहात ते गणिताचे प्रमेय मी विद्यार्थी दशेतच सोडवली आहेत. त्यात नवीन असे काहीच मला आढळत नाही. इतकेच नव्हे तर या पुढील प्रमेयसुद्धा मी वहीवर सोडवून ठेवलेली आहेत.